नमस्कार, आपण पाहत आहात चांगभलं_न्यूज. बातमी आहे कराड उत्तरचे आमदार बाळासाहेबपाटील यांनी पावसाळी अधिवेशनात रस्त्याची मागणी केलेल्या साखरवाडी गावाची. कराड तालुक्यातलं एक साखरवाडी गाव. असं काय आहे की या साखरवाडीच्या रस्त्याचा प्रश्न आमदार बाळासाहेबपाटील यांनी थेट पावसाळी अधिवेशनात उपस्थित केला. चला तर मग जाणून घेऊया. कराड तालुक्यातील umbraj, पाल, चोरे विभागात डफळवाडी, चोरजवाडी, मस्करवाडी, भगतवाडी, साखरवाडी अशा वाड्या आहेत. डोंगर कपारीत साखरवाडी गाव वसलं आहे. सभोवती जंगल आणि डोंगर आहे. नावाप्रमाणेच इथली माणसं गोड आहेत, पण स्वातंत्र्यापासून आजवर या गावाला पक्का रस्ता मिळालेलाच नाही. त्यामुळे रस्त्याअभावी या गावाच्या विकासाची कहाणी कडवट बनली आहे. गावची लोकसंख्या पाचशेच्या आसपास आहे. या गावाला शेजारच्या गावाला जोडणारा रस्ता तीन किलोमीटरचा आहे. तो डोंगर आणि जंगल भागातून जातो. त्यामुळे रस्त्याने ये जा करताना जंगली श्वापदांची, सरपटणाऱ्या प्राण्यांची भीती ग्रामस्थांना नेहमीच असते. शाळकरी मुले मुली तीन किलोमीटर पायी प्रवास करून दहावीपर्यंतच्या शाळेत ये जा करत असतात. जंगली प्राण्यांची भीती असल्याने मुले व मुली शाळेला जाण्यासाठी व शाळेतून पुन्हा गावात येण्यासाठी एकाच वेळी घरातून बाहेर पडतात. हे गाव कराड_उत्तर_विधानसभा_मतदार_संघात येते. या गावात आमदार बाळासाहेबपाटील यांच्या माध्यमातून समाज मंदिर व इतर काही विकास कामे झाली आहेत. गावात एक पाणपोईही ग्रामस्थांनी स्वखर्चातून उभारली आहे.
कोरोनाच्या काळामध्ये आपल्या तरुण मंडळींनी गावच्या पिण्याच्या पाण्याची जी योजना केली त्याचं उद्घाटन किंवा अनावरण इथं आपण घेतलेलं आहे. आणि ही सर्व मुंबईकर मंडळींनी कोरोनाच्या काळामध्ये त्या ठिकाणी त्या ठिकाणी इथं गावात आल्यानंतर हे काम इथं त्यांनी केलं. पण आपण एक मुंबईकर मंडळींनी, सर्व तरुण मंडळींनी अतिशय चांगलं कष्टाचं काम केलं. आणि मला विशेष वाटतं की तुम्ही लोकप्रतिनिधी पण आमच्या तरी मागणीची याचना केली नाही, आपण स्वतःच्या हिमतीवर ते काम केलं. आणि दोन्ही झरे दोन्ही झरे आपण एकत्र घेऊन आपण त्या ठिकाणी पाणपोई केली. पाणपोईचा अर्थ असा की पाणपोईचा अर्थ असा की त्याला ज्यावेळी पाण्याची गरज लागेल त्यावेळी त्या ठिकाणी जायचं. म्हणजे याचा अर्थ पाणी वापरत असताना कमी प्रमाणात वापरायचं, योग्य कारणासाठी वापरायचं. या कामाबद्दल आदर्श मित्र मंडळाला अतिशय मनापासून या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो.
साखरवाडी डोंगर पठारावर दोनशे पन्नास ते तीनशे मीटर उंचीवर वसली आहे. धावरवाडी फाटा ते साखरवाडी हा रस्ता ग्रामीण मार्ग क्रमांक एकशे अठ्ठावीस आहे. तीन किलोमीटरच्या रस्त्यापैकी दोन किलोमीटरचा रस्ता वन विभागाच्या हद्दीतून जातो. वन हक्क नियमानुसार हा रस्ता एकोणीसशे ऐंशी पूर्वीचा आहे. मात्र आजवर त्यावर डांबर कधीही पडलेले नाही. जीवनावश्यक वस्तू, वैद्यकीय सुविधा, रोजगार यासाठी ग्रामस्थांना डोंगर उतरून खालच्या गावामध्ये जावावे लागते.
एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळामध्ये अध्यक्षमध्ये अनेक रस्ते हे रोजगार हमीमध्ये करण्यात आले. ते मूळ टोपोशीटला होते, नकाशावर होते. अध्यक्ष, आज परिस्थिती अशी आहे की ग्रामविकास खातं आणि फॉरेस्ट हे त्याही रस्त्यावर त्या ठिकाणी काम करून देत नाही. उदाहरणार्थ माझ्या मतदारसंघामध्ये साखरवाडी नावाचं डोंगरावर गाव आहे, तिथं रस्त्याला आम्ही निधी टाकला. आता फॉरेस्ट विभाग म्हणते की कॉन्क्रीटचाच रस्ता करा, तुम्हाला डांबरीकरण करता नाही, लांबी जास्त आहे करता नाही. तर माझा अध्यक्ष या माध्यमातून मागणं आहे की ज्यावर बहात्तर साली किंवा त्या दरम्यानच्या काळात काम झालंय त्याला परवानगी देण्यात यावी. ग्रामविकास.
चौदावं शेवटचं.
ठीक आहे, तर हा विषय थोडा इकडे तिकडे चाललेला आहे. हा अतिक्रमणावरून आपण फॉरेस्टमध्ये आलेलो, जंगलात घुसलेलो आहोत. पण निश्चित ज्या ज्या अडचणी आहेत आपण सांगताय त्याची नोंद आम्ही घेतलेली आहे. त्या बाबतीमध्ये एकदा संयुक्त बैठक घेऊन वन विभागाची आपण त्यावर मार्ग काढू.